हे बघ वहिनी, काय घेऊन येतोस?
एवढं घेऊन येतो घरी. फाड फाड फाड.
काय?
हिने काय नाही केलं.
हो तर पप्पा इकडे नारळ आहेत का? घड्या करते. Yes yes yes, what is it? What happened? Nothing happened. कुठे चालला तू? वहिनी साहेब भाजी घालतायत. पडशील पडशील. तो आता मी
कैप्टन अमेरिका नहीं है वो, कैप्टन अमेरिका है.
खोबरं खिसतायत, कोबीची भाजी. त्याला आता दिलं जनतांचं औषध. कुठे चाललास?
गॉगल खा.
गॉगल येते खाली आमचा. असं नाही करायचा, फटकावी ना मी. कशी वाटते तुम्हाला? आवडली बेडशीट? स्केच पेनच्या आगीनकडे बघ कुठे चालले. आरू चाललाय काकी बरोबर दादूच्या स्कूलमध्ये. तुला कशाला तिकडे खोपच्यात जायला पाहिजे? चहा ठेवते सगळ्यांना, सगळे चहा घेणार ना? आज आहे 14 एप्रिल, म्हणजे काल आरूचा बर्थडे झाला. आईंची तब्येत कालपेक्षा बेटर आहे, पण पूर्णपणे रिकवर्ड नाही आहे, त्याच्यामुळे त्या आहेत आराम करतायत. हवण केलेत पोरांना, वहिनी त्यांना भरवतीये. आता सगळ्यांसाठी चहा ठेवते. नाश्ता झाल्यावर मग लागणार आहोत जेवणाला. त्याच्या आधी म्हटलं डाळ एकीकडे शिजत लागेल, तर डाळ धुवून शिजत लावते.
डाळ धुवून शिजत लावलेली आहे समोर.
इकडे आहेत आमचे आहो.
अहो काय म्हणताय? काय सांगायचं त्याला?
काय सांगायचं, कसं वाटलं तुला बर्थडे लेकाचा दुसरा कालचा?
काय सांगायचं? सुंदर.
चांगला झाला
हिने काय नाही केलं.
काय?
हिने काय नाही केलं.
हो तर मी सगळं शूट केलंय. आजी
आजी झोपली.
बरं आराम करा. चहा ठेवते सगळ्यांना, सगळे चहा घेणार ना?
थोडासा.
हा नाश्ता झाला, भांडी उरकायची आहेत, पण पहिले कापा कापीला लागतो. वहिनीचा नाश्ता सगळ्यात शेवटी, कारण ती पोरांना भरवत होती. इथं पोराही सांडवले पाणी, ते पडायच्या आधी आणि आम्हाला ओरडा मिळायच्या आधी ते पाणी पुसलेलं बरं. वरणाला फोडणी दिली आहे. वहिनी कापा कापी करते भाजीसाठी. चवळी वांग बटाट भाजी आज असेल. भात नंतर घातला जाईल टायमावर. पसारा उरकून घेते भांडी बिंडी. जिरा काढायचंय, तेल काढायचंय. भांडी उरकली. वहिनी साहेब भाजी घालतायत वांग बटाटची. आमच्या पप्पांना युरिक ॲसिडचा त्रास होतो, त्यांना कडधान्य खाल्लं की पाय वगैरे दुखतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी कोबीची भाजी कट करून घेते. पोरं आहेत खेळतायत. ॲव्हेंजर्सचा किट घेतलेला दोन काकांनी, ओजस काका आणि निखिल काकांनी. कालच त्याचं कवर बिवर अनरॅप कालच झालं होतं. आज सगळे ॲव्हेंजर्स आमच्या घरात उतरलेत. आरूला हे काय माहिती नाही कॅप्टन अमेरिका हे ते, पण तशूला माहिती आहे ना, त्याच्यामुळे आता आरूला कळून जाईल.
कैप्टन अमेरिका, कैप्टन अमेरिका नहीं है वो, कैप्टन अमेरिका है.
कैप्टन अमेरिका नहीं है वो, कैप्टन अमेरिका है. हाँ समझा ना.
Get it?
इसका मार दे, फाड़ फाड़ फाड़।
चला मला भाजी कापायची आहे. 12 वाजलेत, होईल 1 पर्यंत होईल जेवण. खोबरं लागणार आहे आम्हाला भाजीमध्ये आणि खोबरं घरातलं संपलंय किसलेलं. ही रूम काल साफ करून घेतली आणि त्याच्यात पोरांची खेळणी भरून ठेवली सगळी, पण इथे पण नारळ नाही आहेत. एवढी दिवस समोर पडून होते, हे ठेवलेत कल्पना नाही, बघायला पाहिजे. तिकडे घेऊन गेले होते शेडीत काल सगळं सामान, कपडे. दुसरी बॅच पण झाली वहिनी, दुसरी बॅच पण झाली वाटतं कपड्यांची. का लाईट गेले? काय झालं?
लाईट गेली.
लाईट गेली तेच.
आता 2 तास लाईट नाही येणार आहे.
अरे देवा,
संतोष दादांनी फोन लावून विचारलं तर ते बोलले 2 तास लाईट नाही असणार.
माझा पाय गेलाय कामातून डावा. ह्याच्यात काय आहे बघते थांब, गोणीत. ए हे बघ वहिनी, सोललेला नाहीये, सोलायला लागेल. आपल्याकडे मशीन आहे समजा. नारळ सगळे असे भरून ठेवले आणि ही खेळणी सगळी भंगारला काढली का काय? नाही भंगारला नाही काढली, चांगली आहे ती. काल आरूला पाणी भरून दिलेलं ना, त्या टबामध्ये तो खेळत होता, तो टब तसाच उचलून इकडे ठेवलेला दिसतोय. त्यातलं पाणी आटलं एवढ्या वेळात, ऊनच एवढं पडतंय. मी लंगडतीये, मला पाय जाम दुखतोय डावा. माझी मसल डॅमेज आहे ना तिथे त्या पायाची, त्याच्यामुळे कधी असं फंक्शन असेल ना, आणि आधीच काय वजन माझं कमी नाही. सोलायला मशीन आहे आपल्याकडे, पण ते मशीन शोधते थांबा. इथून हलवलं ना सगळं. नारळ एवढे दिवस समोर होते ठेवलेले, पण ते काल साफसफाई केली तेव्हा ते कुठे हलवलेत ना ते बघायला पाहिजे. पप्पा इकडे नारळ आहेत का हो? सोललेले नारळ इकडे आणून ठेवलेत काल. आणि मग नारळ फोडायचं मशीन आहे इथं, साल सोलायचं. कोयता कुठे असेल अंदाजे? आम्हाला एक नारळ फोडून पाहिजे, या जरा. बिर्याणी वगैरे संपली का? नॉनव्हेज बिर्याणी होती ना, चिकन वगैरे सगळं संपलं. व्हेज बिर्याणी 1 किलोची सांगितली होती, थोडीफार शिल्लक आहे ती. जो आरूचा बर्थडे केक जो कापला तो पण 2 किलोचा होता ना, तो नंतर वाटला जेवण झाल्यानंतर. लक्षातच नाही आलं की गुलाबजाम वाटायचे आहेत म्हणून. नंतर मग शेवटी शेवटी जे उरले त्यांना सगळ्यांना वाटून टाकलं. मोठा केक पण संपला वाटून, काय वाया नाही गेला. आणि मग नंतर लक्षात आलं अरे फ्रीजमध्ये आईस्क्रीम आहे. मग जे उरले होते त्यांना सगळ्यांना वाटलं, घरी वगैरे पण दिलं ज्यांच्या त्याच्या. नासाडी नाही झाली कुठल्याच गोष्टीची. शिळा भात कालचा दुपारचा वगैरे शिल्लक होता, तो आता मी खाणीमध्ये माशांना खाऊ घालते. वहिनी साहेब खोबरं खिसताय, कोबीची भाजी घातली आहे, त्याला जरा वाफवत ठेवते. चवळीची भाजी डन आहे. हा काय राहिलं वहिनी?
आज
भात पण झालेला आहे आमचा. डाळीत जरा कोथिंबीर टाकते.
5-10 मिनट में सबको बुलाओ, खाओ खाओ. टोपी घालून जायचं.
आज आहे संकष्टी, टोपी त्याच्यावरून आणले. आरू चाललाय काकी बरोबर दादूच्या स्कूलमध्ये.
टोपी आणायची.
दादूचं स्कूल आता सुटणार आहे, तर दादूला स्कूलमधून आणायला. टोपी मी घेऊन येते थांब. आज संकष्टी आहे, बाकी सगळ्यांचा उपवास, फक्त वहिनी, मी, कुमार आणि 2 पोरं, त्यांच्यासाठी फक्त म्हटलं काय पटकन करायचं तर तांदळाची खिचडी, तांदूळ मूग डाळची आणि आपले मुगाची भाजी. मी काय करायला आले, तो चाललाय ना, ऊन लागतंय, तर मी घ्यायला आले टोपी. कुठे चाललास?
<laughs> गॉगल येते खाली आमचा. तू कुठे चाललाय बघू दे, इकडच्या कानात बसलाय काय बसलाय. कुठे चालला तू? बुम बुम चालला.
टायगर घेऊन येतो आहे.
काय घेऊन येतोस?
टायगर एवढं टायगर घेऊन येतो घरी.
टायगर घेऊन येतोस? हा.
एवढे एवढे tiger, green tiger, blue tiger, white tiger, yellow tiger, orange tiger, blue tiger नाही देणार तुला.
वा बर ठीक आहे. हे दाखव, हात दाखव, काय केलंस ते.
एवढे
वा वा वा, छान. आणि अर्ध्या करामती इकडे आहे, ज्या मोठ्या पॅन्टीने आम्ही झाकल्यात. <laughs> जा, हो जायचं, जा.
जायचं. दादू दादू आम्हाला.
चला मी लागते जेवणाला. आज ताईंची सुट्टी आहे कारण त्यांच्या घरी काहीतरी काम आहे, त्याच्यामुळे त्या रजेवर आहेत. मी पटकन आमची रूम आवरून घेते, जी अतिशय अस्ताव्यस्त पडलेली आहे. बेडशीट चेंज करते मेन म्हणजे. आणि अरू आहे इथे, त्याची मज्जा मस्ती चालू आहे. त्याला आता दिलं जंतांचं औषध. जर लेकरू त्याचा बम खाजवत असेल किंवा सारखा गोड मागत असेल किंवा चिडचिड करत असेल किंवा पोट दुखतंय म्हणत असेल किंवा त्याला उलट्या जुलाब होत असतील किंवा पातळशी होत असेल तर ह्याचा एक इंडिकेशन असतं की कदाचित जंत झाले असतील. आम्ही आता रिसेंटली एक डॉक्टर व्हिजिट केली होती तर जंतांचं औषध घेऊन आलं होतं, ते आता त्याला दिलेलं आहे. मी पटकन आवरून घेते. नवीन बेडशीट टाकते. बेड जरा खेचून घेतलाय. इथे ह्या कोपऱ्यात पेन सापडलाय. आता अजून दुसरे 2-3 कोपरे एक्सप्लोअर करते. आणि अजून काय नाहीये ना जिकडे तिकडे. हा तुला कशाला तिकडे कोपच्यात जायला पाहिजे बाबू? बघ तुझं डी लेटर बघ कुठं आहे, शार्पनर बघ कुठं आहे.
आ ते
असं खोपच्यात टाकून ठेवतोस. हे बघ इकडे बघ काय काय आहे. हे बघ कोण टाकलं आहे. उतरू नका खाली. मला झाडू देशील?
हा.
जमेल तुला झाडू आणायला?
हा.
हा काय, हा तुला माहिती आहे कुठे ठेवलंय. पडशील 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 तिथून. नवीन बेडशीट अंथरलेली आहे. कशी वाटते तुम्हाला? आवडली बेडशीट? गणपतीमध्ये जेव्हा आम्ही पडदे घेतले होते ते ॲक्च्युली ह्या खिडकीसाठी घेतले होते पडदे, पण ते नवीनच होते म्हणून म्हटलं बाप्पाच्या पाठी आपण बॅकग्राऊंड म्हणून ठेवूया. तेव्हा ही बेडशीट खरेदी केली होती, ही आणि ही. ही जेव्हा नवीन अंथरली होती ना तेव्हा अरुणे नवीन बेडशीटवर नवीन स्केच पेननी कपेनानी उद्घाटन केलं होतं आणि त्याच्यानंतर ही आज पहिल्यांदा अंथरलेली आहे. कॉस्टली आहे, ऑनलाईन नाही घेतलेली, ऑफलाईनच घेतली होती, पण क्वालिटी चांगली आहे. कॉटनची आहे, प्युअर कॉटन. आणि प्रिंट पण आवडली मला, कलर पण दोन्ही सोबरवाले असे घेतलेले. ही अशी काहीशी त्याची प्रिंट आहे. या आरू त्याच्यावर नाचून नाचून सगळ्या सुरकुत्या पाडतोय. परत लाईट बंद चालू बंद चालू करायचं नाही, त्याचे चाळे चालूच राहतील. असं नाही करायचा, फटकावी ना मी.
चल ये, उतर खाली. Sanskriti is the brand of the bedsheet. ठीक आहे, तर हे दोन पिलो कवर्स ह्याच्यासोबतचे आहेत आणि हे दोन जे आहेत ते जी धुवायला टाकली, जी आधी अंतरली होती त्याच्यावरचे आहेत, पण ते धुतलेले होते, ते अनयुज्ड आहेत. आरू छोटा होता तेव्हा त्याच्या आजूबाजूनी लावायला तो इकडे वरती वरती सरकत यायचा आणि याला ठोकायचा, म्हणून ते चार दिसत आहेत आमच्याकडे. एवढं काही लागत नाही, आता तो मोठा झालाय. ओके, बेड लागलेला आहे. हे जे प्रोटेक्शन मी लावलं होतं ना ते आरूने काढलेलं आहे एजचं ओढून ओढून. तर त्याला मी किती दिवस हे शोधतीये, ग्ल्यू गन कुठेतरी ठेवली आहे, सापडत नाही आहे. मेडिसिनचा बॉक्स उघडून बसला आहे. सगळ्या सील्ड मेडिसिन्स आहेत, म्हणजे फोडलेलं काही नाही आहे. आणि माझं लक्ष पण आहे, पण त्याला ते नाही करायला दिलं तर तो माझं डोकं खाईल किंवा मोबाईल मागतोय. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, मी इथेच आहे तर तू कर काय करायचं आहे. तर तो उघडधाप काहीतरी करतोय, पण त्या सगळ्या गोष्टी पॅक्ड आहेत. सो don't वरी की तो काहीतरी खाईल मेडिसिन. कपडे धुवायला न्यायचे आहेत खाली आणि हा पसारा काय आहे ते कपड्यांच्या घड्या बिड्या करून कचरा वगैरे मी काढून घेते. या सगळ्याची हौस पिटली खेळून, आता हे मम्माने उचलायचं आणि आम्ही खेळतो पाण्यात. कचरा काढला. सगळ्यात जास्त जर काय सापडलं असेल त्या कचऱ्यामध्ये तर ते होते केस, लांब लचक केस. कॉरिडॉरमध्ये समजा वहिनीचे केस असू शकतात, पण रूममध्ये, आमच्या रूममध्ये ते तर माझेच असतील, भरपूर होते आणि रोजच असतं. तुमच्या घरी पण असतो केसांचा सीन रोज कचरा काढताना? काय करायचं? What is the solution? वाळलेल्या कपड्यांच्या घड्या घातल्या. दादा वहिनी तशूचे आणि आईपप्पांचे जे आजचे नवे म्हणजे आज धुतलेले कपडे होते ते वाळत लावलेले आहेत. हे कपडे काही खाली घेऊन जायचे आहेत. आरूचा बनी वगैरे धुवायला टाकलेला. आरूचे कपडे आहेत ह्याच्यामध्ये. एक पप्पांची पॅन्ट चुकून वरती आली होती आणि कुमारचं धुतलेलं शर्ट इस्त्रीला द्यायचे आहे. सगळ्या गोष्टी खाली घेऊन जायच्या आहेत. प्लस आमचे आत्ताचे ढीगभर कपडे, बेडशीट आणि पिलो कवर्स वगैरे. चला आरू चल. हा जरासा मोठा असता तर त्याच्या हातात हे दिलं असतं. ही बालदी आहे समजा, ह्याच्यात टाकून नेऊ शकते. आता फक्त आरूने आग्रह नाही केला पाहिजे की मम्मा उचलून घे, अदरवाईज जमेल. बाटली संपली आहे, ती पण येताना भरून आणेन. काय राहिलंय खाली गेल्यावर आठवण पडते की हे राहिलं ते राहिलं. फोन एक लागतो. सावकाश उतर रे. इयो. एक हात कॅमेऱ्याने बिझी आहे ना, बंद करते. चला, दोन हातात दोन पकडते, जड आहे तसंही. हा एक मेंबर स्वच्छ झाला. हे बाकी पण लगेच टाकायची गरज नाही आहे, टाकलं तरी चालू शकतं. त्यातल्या त्यात हा असा स्वच्छ झाला आणि तो डर्टी लोकांच्या पण क्यूट लोकांच्या घोळक्यात जाऊन बसला. आरूच्या कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत, पण पहिले लावूया फॅन, कारण की काडा करतोय. आणि आता मस्त मांडी घालून घड्या करतोय. Yes yes yes, what is it, what happened?
Nothing happened. Oh yes, but this happened in the morning. And this happens almost every day. त्याची खेळणी काढायची, जिकडे तिकडे टाकायची, फेकायची, पळत सुटायचं, दुसरी खेळणी. आणि हे एक वेड आहे आम्हाला, पेन शोधतो, स्केच पेन शोधतो, त्याची टोपणं काढून फेकतो, ती वस्तू जिथल्या तिथे, आणि मग दुसऱ्या गोष्टींच्या पाठी धावायचं. ही खेळणी अशी काढून ठेवायची, स्केच पेननी भिंती रंगवायच्या, आणि मग ती टोपणं बिपणं उचलणार कोण, तर मम्मा आहे उचलायला, माऊ आहे, आजी आहे, त्यांनी उचलायची. हे असं आमच्या घरात चालू असतं. त्याला ओरडा पण मिळतो, असं नाही की त्याला ओरडत नाही, <coughs> पण काही सवयी हळूहळू सुटतात. हे बघा, स्केच पेनची आगीनगाडी बघा कुठं चालले, टेबलाखाली चालले. आता ती पुसायची. इथं थोडे थोडे मध्ये मध्ये आगगाडीने स्टॉप घेतलेलेच आहेत जिकडे तिकडे. स्केच पेन, खेळणी हे पडलेलेच असतात जिकडे तिकडे. हे डाग काल पाडलेत रंगांचे.
संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आमच्या घरामध्ये कम्पॅरेटिव्हली सन्नाटा आहे, असं नसतं नेहमी, कारण घरात म्हणजे माणसंच एवढी आहेत तर कोण ना कोणतरी असतंच. मला तर आईंची एवढी सवय झाली की त्या नसतील तर मला कसं तरी चुकल्या चुकल्यासारखं होतं. आता फक्त घरामध्ये मी आहे आणि दोन पोरं आहेत, ती पण आत्ता झोपेतून उठली, त्यांचे पण अजून सजग नाही झालेले, त्यांना जरा रमवले TV बघत. तोपर्यंत मी दूध भरून घेते. दूध आणून दिले दादांनी, शेकडा शेकडा बोलते, उकाडा असतो ना दुधाचा, त्याच्यामुळे ते भरायला लागेल, मी भरून घेते.